नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 4 जून 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2750 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2358 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2500 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 11,000 रुपये. तर पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत 6200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6200 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6675 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6480 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 5050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5050 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 3850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3850 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4570 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4508 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.